सातपूर परिसरातील श्रमिक नगर सातमावली चौकात विद्युत वायरीचा शॉक लागून वीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक एक सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास घडली या घटनेनं संपूर्ण सातपूर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते मंगेश राणे हा तरुण जनता विद्यालय सातपूर इथं शिक्षण घेत असून वडिलांच्या किराणा अँड जनरल दुकानात सुद्धा वडिलांना मदत करत असे सातमावली चौक सातपूर इथं त्यांच्या घराचं बांधकाम सुरू असताना नेहमीप्रमाणे पाणी मारण्यासाठी गेला असता विद्युत वायरचा शॉक लागल्यानं तो जागेवर बेशुद्ध झाला स्थानिक नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर त्याला औषध उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आजच्या आमच्या नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक नऊ मधील सातमाऊली चौकामध्ये मंगेश प्रवीण राणे हा वयाच्या विसव्या वर्षी या ठिकाणी बांधकाम चालू असताना ट्रान्सफॉर्मर पी या ठिकाणी आहे त्या त्याचं आत लागून किंवा स्पर्श आल्यानंतर त्याची जागेच त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे तर आता सायनस हॉस्पिटल या ठिकाणी शिफ्ट केलं आहे तर सिव्हिल हॉस्पिटल त्या ठिकाणी नेता आहे नुकतेच दोन दिवसापूर्वी नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिंकरांणा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी गणेश रिचवाल आणि या भागाचे ज्युनियर इंजिनियर विशाल मोरे यांना इंटिमेट केलं होतं राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांना एक्सप्रेसेसद्वारे कळलं होते तर गेल्या दोन महिन्यापासून ध्रुवनगर शमीरनगर छत्रपती शिवाजीनगर या भागामध्ये वीज पुरवठा खंडित होत आहे आणि ज्या काही मूलभूत सुविधा असतील त्या या ठिकाणी एम एस सी पी डिपार्टमेंटच्या माध्यमातून कुठे नागरिकांना त्याचा दिलासा मिळत नाही त्याचा उपभोग घेता येत नाही डॉक्टरांनी त्याला तपासून मयत घोषित केलंय सातपूर परिसरात विद्युत पोल हे भूमिगत करण्यासाठी वारंवार स्थानिक प्रतिनिधी तसंच नागरिकांनी प्रशासनाला निवेदन सुद्धा दिलं परंतु विद्युत विभागानं कुठलीही उपाययोजना न केल्यानं मंगेशराने याला आपला जीव गमवावा लागला येत्या आठ दिवसात येथील विद्युत तारा भूमिगत न झाल्यास मोठं जनआंदोलन उभं करण्याचा इशारा स्थानिक लोकप्रतिनिधी तसंच नागरिकांच्या वतीनं विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आला मुख्य संचालक रवींद्र जाधव लोकराज्य न्यूज नाशिक